अलीकडे मुलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमकता, हिंसा, राग हे आपल्याला दिसून येतं. लहानपणी आपण थोडं दुर्लक्ष करतो, पण राग किंवा आक्रमकता, हिंसात्मक वागणं हे जर का अतिरेकी व्हायला लागलं तर लहान वयातल्या मुलांचे पालक असोत किंवा टीनेजमधल्या मुलांचे पालक असो, त्यांना काळजी वाटणं अगदी स्वाभाविकच आहे. मुलांना इतका राग का येतो हे आपण आधी जाणून घेऊया, त्याची चिन्ह कशी ओळखायची ओळखायची ते समजून घेऊयात आणि मग या रागाच्या संदर्भामध्ये आपण पहिलेपासूनच काय, सुरुवातीपासूनच कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी तेही आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पालकांनो, आपल्याला मुलांना लहानपणापासूनच शिकवावं लागेल की राग आल्यावर तो कसा सांभाळायचा असतो. हे जर आपण मुलांना शिकवलं नाही तर त्यांना इमोशनल रेग्युलेशन म्हणजे भावनांचं व्यवस्थापन कसं करायचं असतं हे समजणार नाही, त्याची उणीव राहील, कमतरता राहील. राग व्यक्त करण्याची माणसाची पद्धत आणि प्राण्यांची पद्धत याच्यामध्ये जो फरक आहे तो फरकसुद्धा आपल्याला लहानपणापासूनच मुलांना शिकवला पाहिजे की समाजामध्ये जगण्याचे काही नियम आहेत, काही संकेत आहेत, त्यामुळे आपल्या भावना व्यक्त करताना आपण कोणत्या मार्गांचा अवलंब करणार आहोत याचं शिक्षण अगदी लहानपणापासूनच द्यायला पाहिजे. सुरुवातीला दुर्लक्ष केल्यानंतर त्याचे परिणाम नंतर वाईट व्हायला लागतात. होतं काय की मुलाला जर प्रत्येक वस्तू, खेळ, फोन ताबडतोब आपण मागितल्या मागितल्या मिळतंय हे जर कळलं तर मुलं डिमांडिंग व्हायला लागतात. मग मुलांमध्ये वाट बघण्याची क्षमता, संयम हा कमी होत जातो. ते एक प्रकारे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन हॅबिट किंवा ताबडतोब एखादी वस्तू मला मागितल्या क्षणी मिळणार आहे अशी सवय मुलांना लागायला लागते. आपण मुलांसमोर कोणत्या प्रकारचे रोल मॉडेल किंवा आदर्श निर्माण करतो आहोत हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर एखाद्या घरामध्ये मोठी माणसं आपला राग व्यक्त करताना त्यांना तो अनावर होत असेल आणि तो व्यक्त करण्याची त्यांची पद्धत जर चुकीची असेल, म्हणजे अपशब्द किंवा शिव्या, मारहाण, वस्तूंची तोडफोड, हिंसेचं वातावरण हे जर तुमच्या घरात किंवा आजूबाजूला असेल, इतर नातेवाईकांबद्दल असेल, तर मूल हे पाहतं आणि त्यातूनच ते शिकत असतं आणि त्यांना हे कळतं की हे असं केलं की आपल्याला हवं ते घडणार आहे, हवं ते मिळणार आहे. त्यामुळे ती खोड तिथेच मोडून काढायची आहे. थोडं मन कठोर करावं लागणार आहे आपल्याला. एक लक्षात घ्या की आजच्या काळामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात मुलांवर सोशल मीडियाचा प्रभाव होतोय. त्यामुळे तुमची मुलं कोणते गेम्स खेळतायत, कोणते व्हिडिओ पाहतायत, पिक्चर्स पाहतायत, ज्याच्यात जास्त मारामारी आहे, हिंसा आहे, हे जर मुलं सारखं पाहत असतील पालकांनो, तर मग प्रत्येक अडचण आली की ती सोडवण्यासाठी मारामारी करायची असते, ती सोडवण्यासाठी आपल्या ताकदीचा उपयोग करायचा असतो, शारीरिक क्षमताच आपली महत्त्वाची असं मुलांना वाटायला लागतं. त्यामुळे तुमची मुलं हे कोणत्या प्रकारे आपला प्रश्न सोडवणार आहेत याची सुरुवात ते काय डिजिटल माध्यमं वापरतायत आणि काय पाहतायत याच्यावरनं ठरतं. शिवाय दोन पिढ्यांमध्ये अंतर असतं आणि ही जनरेशन गॅप अनेक वर्षानुवर्षांपासून चालू आहे. पालक जर नीट ऐकत नसतील किंवा प्रत्येक वेळेला कंट्रोलिंग असतील तर ऐकणं हे महत्त्वाचं आहे लेक्चर देण्यापेक्षा. मग मुलं काय होतं की सततच जर आपण त्यांना लेक्चर देत राहिलो, त्यांचं ऐकूनसुद्धा घेतलं नाही, मग कदाचित ते चुकीचे पण असू शकेल, पण पहिल्यांदा ऐकूनच घेतलं गेलं नाही तर मुलं मनात राग दाबून ठेवतात आणि मग तो मोठं झाल्यानंतर किंवा ज्या वेळेला त्यांना समज यायला लागते त्यावेळेला चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने तो हिंसक स्वरूपात, स्फोटाच्या स्वरूपामध्ये बाहेर पडू शकतो. म्हणून पण रागाच्या बाबतीमध्ये आपल्याला आपली भूमिका काय आहे तर ॲज अ गुड लिसनर पहिले ऐकून घ्या आणि नंतर प्रतिक्रिया द्या. पालकांनो, तुमच्या मुलांचा राग जर अनावर होतोय हे कसं ओळखाल? तर खरं म्हणजे हे सगळे रेड फ्लॅग्स तुम्हाला दिसत असतात, त्यामुळे वेळीच जागे व्हा. मुलं जर स्वतःला कोंडून घेत असतील, त्यांना खूप राग येत असेल, वस्तूंची तोडफोड करत असतील, मारत असतील, स्वतःला इजा करत असतील, अशी जर टोकाची प्रतिक्रिया मुलांची येत असेल पालकांनो, तर तुम्ही जागे व्हा की तुमचं मूल हे रागाच्या अतिरेकी टोकाकडे चाललेलं आहे. कधीकधी मुलं स्वतः एकटं राहणं पसंत करतात, कोणाशी बोलत नाहीत, मित्रमैत्रिणींकडे जायला लागत नाहीत किंवा चिडचिड व्हायला लागते किंवा गप्पच व्हायला लागतात. ही सगळी लक्षणं आपल्या नातेवाईकांपासून आणि मित्रांपासून जर मुलं दूर राहत असतील तर ही सगळी लक्षणं त्यांच्या रागाची आहेत. मुलं जर हिंसक गेम्स किंवा व्हिडिओज पाहत असतील, त्यांना खास करून तलवार, चाकू किंवा हिंसक वस्तूंमध्ये जर का इंटरेस्ट वाटत असेल, मारामाऱ्या करत असतील, आग लावत असतील, मारून टाकणार तुला अशा प्रकारचे काही शाब्दिक डायलॉग्स म्हणत असतील, गन्स खोट्या खोट्या का होईना वापरत असतील, तर ह्या सगळ्याचा अर्थ असा आहे की रागाकडे ही वाटचाल चालू आहे. आपल्याला मुलाला एम्पॅथी शिकवायला हवी. एम्पॅथीचा अर्थ आहे सहअनुभूती, म्हणजे त्यांना दुसऱ्यांच्या भावनांची दखल जर नसेल, जाणीव ते ठेवत नसेल, आपल्यामुळे दुसऱ्याला काही लागलं आहे याच्याबद्दल त्यांना जर अपराधी वाटत नसेल, तर मात्र मुलं खरोखरच धोका धोक्याच्या रेषेवर आहेत. मुलं सारखी खोटं बोलत असतील, दप्तरामध्ये काही आक्षेपार्ह वस्तू लपवून ठेवत असतील, तरही मुलं खरंच खूप धोक्याच्या रेषेवर आहेत. याकरता काय करायला हवं तर रोज मुलांशी बोलूयात. आपल्याला जाणवत असेल की आपलं मूल जर का टोकाच्या रागाकडे चाललंय तर तुम्ही त्याच्याशी रोज बोलायला सुरुवात करा. आज कसं वाटतंय, राग आला होता का, कशाचा राग आला? मुलांना राग कमी करण्यासाठी दीर्घ श्वास, पाणी भरपूर प्यायला लावा, मनातल्या भावना लिहून ठेवायला सांगा, सुरक्षित जागी मन मोकळं करायची संधी द्या, खेळ आणि कला याच्यामध्ये गुंतवायला प्रोत्साहन द्या. मुलं काय पाहत आहेत याच्याकडे सजग होऊन लक्ष द्या. व्हायलंट गेम्स, मूव्हीज जरा कमीच करा. सकारात्मक सृजनशील कला यांची सवय लागू देत. मुलांवरती निरोगी बंधनं आणि शिस्त ही आवश्यकच आहे. नाही ऐकण्याची सवय मुलांना लावा. आपलं वागणं थोडं तपासून पाहूया की आपण आपला राग शांतपणे व्यक्त करताय का?
कारण हे पाहून मूल शिकणार आहे. लक्षात घ्या पालकांनो, अभ्यासा इतकंच राग, दुःख आणि निराशा अशा भावना सांभाळायला शिकवणं हे जितक्या लवकर तुम्ही सुरू कराल तेवढं चांगलं आहे. धन्यवाद.